जय शिवराय, जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आपणास प्राचार्य अशोक राणा यांनी लिहिलेल्या आरोपींच्या पिंजऱ्यात छत्रपती संभाजी महाराज यांचा दुसरा ब्लॉग वाचून दाखवणार आहे. लक्ष देऊन ऐका. शिवछत्रपतींचे खोटे आज्ञापत्र सादर करून संभाजीराजांना कैदेत ठेवण्याचे प्रधानांचे कारस्थान स्वराज्यनिष्ठ हंबीरराव मोहिते यांच्यामुळे फसले. बहिणीच्या अथवा भावाच्या प्रेमापोटी या कटात सामील होण्यापेक्षा युवराज संभाजीराजांच्या कर्तृत्वाशी सहमती दर्शवत स्वराज्याची सेवा करणेच हंबीररावांनी पसंत केले. मंत्र्यांच्या या कारस्थानानंतर संभाजीराजांनी ज्याप्रमाणे सोयराबाईंवर सूड उगविला नाही, त्याप्रमाणे मंत्र्यांवरही कोणतीही कठोर कारवाई केली गेली नाही. उलट त्यांना त्यांच्या स्थानावर स्थापन केले. तसेच राजारामालाही प्रेमानं वागविले. याविषयी सेतू माधवराव पगडी म्हणतात की बखरकारांनी 1681च्या घटना 1680मध्ये घातल्या. त्यामुळे संभाजीराजांवर तोंडसुख घेण्याची टीकाकारांना संधी मिळाली. इसवी सन 1680मध्ये रायगडावर आल्यावर आपल्या पित्याच्या अस्थींवर संभाजीराजांनी धार्मिक क्रियाक्रम केले. त्यानंतर अनेक अडचणीमुळे त्यांचा लांबलेला राज्याभिषेक 16 जानेवारी 1681 रविवार रोजी झाला. यापूर्वी रायगडावर 12 ऑक्टोबर पूर्वी मोरोपंत पिंगळ्यांचा मृत्यू झाला होता. अनाजी दत्तो, रघुनाथराव हनुमंते इत्यादी मंत्री जिवंत होते. मोरोपंतांना पकडले तरी हंबीररावांनी कैदेत ठेवले नव्हते. कारस्थान फसल्यामुळे वाट्याला आलेली अप्रतिष्ठा सहन न झाल्यामुळे अवघ्या 1.5 महिन्यात त्यांचा मृत्यू आला. त्यांच्या पश्चात त्यांचा पुत्र निळोपंत यांच्याकडे छत्रपती संभाजींनी पेशवाईचा अधिकार दिला. त्याचवेळी अनाजी दत्तोंनाही त्यांच्या अधिकारावर नेमले. प्रल्हाद निराजीला न्यायाधीश व मोरेश्वर रघुनाथकडे पंडितराव तसेच जनार्दनपंत हनुमंते यांना डबीर व सुमंतपदी कायम केले. रघुनाथ हनुमंते यांनी संभाजीराजांना मान्यता न दिल्याने त्यांचे अमात्यपद अण्णाजीस दिले होते. शिवछत्रपतींपासूनच चंदोगामात्य पदावर असलेल्या कवी कलशास तेच पद मिळाले. संभाजीराजांनी सरकारकुनांमध्ये आपला विश्वासू म्हणून त्याला स्थान दिले. बाळाजी आवजी व इतरांकडे परंपरेनुसार आलेली पदे चालूच ठेवली. अर्थात शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळासारखी व्यवस्था कायम ठेवली आणि राज्याभिषेकाच्या वेळी सर्वत्र शांततामय वातावरण तयार केले. या सर्व पार्श्वभूमीवर स्वराज्याची उत्तम व्यवस्था लावल्यावरही काही असंतुष्ट मंत्र्यांच्या मनात संभाजीराजांविषयी सूडभावना होतीच. तशात त्यांना आपल्या मनातील बेत पूर्ण करण्याची एक संधी चालून आली.
औरंगजेबांचा लहान मुलगा शहाजादा अकबर हा आपल्या पित्याशी बंडखोरी करून संभाजीराजांच्या आश्रयाला आला होता. त्याने छत्रपती संभाजीराजांना एक पत्र लिहिले. त्या पत्रात तो म्हणतो, देवाच्या कृपेने जेव्हा माझे तख्त हाती येईल तेव्हा मी फक्त नामधारी पातशाह असेन व सर्व राज्य तुमचेच होईल. आपल्या पित्याचा संपूर्णपणे बिमोड करून त्याचे राज्य छत्रपतीला अर्पण करून पाहणाऱ्या औरंगजेबपुत्र अकबराला संभाजीराजांनी जवळ केले. पण याच अकबराला हाताशी धरून त्याला हिंदवी स्वराज्याचा छत्रपती करण्याचे कारस्थान राजद्रोही कुमंत्र्यांनी केले. त्यांच्या कारस्थानावर अकबराने विश्वास ठेवला नाही, कारण की त्याचा मित्र व राजपुतान्यातील सरदार दुर्गादास राठोड याने त्याला सावध केले होते. या कटाची माहिती निकोलाय मनुची, मुंबईकर इंग्रज यांनी वेगवेगळी दिलेली आहे. 30 ऑगस्ट 1681च्या इंग्रजी बातमीपत्रात छत्रपती संभाजीराजांना मासे खाऊ घालून त्यात विषप्रयोग करण्याच्या कटाचा उल्लेख आहे. या कटात अण्णाजी पंडित, केसो पंडित व प्रल्हाद पंडित होते व त्यांना छत्रपती संभाजीराजेंनी बेड्या ठोकल्या असे हे पत्र सांगते. 8 सप्टेंबरच्या पत्रात रामराजांची आई व हिरोजी फर्जंद यांचा उल्लेख आढळतो. या पत्रात अकबराने एक गुप्तदूत पाठवून छत्रपतींना विषप्रयोग होणार असल्यामुळे सावध राहण्याचा इशारा दिला होता असे म्हटले आहे. 12 ऑक्टोबरच्या मुंबईकरांच्या पत्रात बाळाजी पंडित, अनाजी पंत व हिरोजी फर्जंद व कटातील 5 जणांना हत्तीच्या पायाखाली घालून मारल्याचा उल्लेख आढळतो. वरील कट पन्हाळगडावर झाला होता. त्यात हिंदवी स्वराज्याची सूत्रे अकबराकडे देऊन छत्रपती संभाजीराजांना विष देण्याचे कारस्थान रचले गेले होते. ऑगस्ट 1681मध्ये त्यांना कोकणातील पालीजवळील परळी गडाखाली शिक्षा दिली होती. सेतू माधवराव पगडी यांनी ज्या 1681च्या घटनेचा उल्लेख केला ती ही घटना होय. बकरकरांनी मात्र 1680च्या मेमध्ये ती घडल्याचे नोंदविले आहे. यावरून कालनिर्णयाबाबत बकरकारांवर फारसा विश्वास ठेवता येत नाही हेही स्पष्ट होते. पण कार्यक्रमातील या सैलपणामुळे रायगडावर येताच छत्रपती संभाजीराजेंनी सोयराबाई व इतरांना जी वागणूक दिली होती मात्र ती क्रूरपणाची ठरवली गेली व कटाचे कारण मात्र सांगितले गेले नाही. छत्रपती संभाजीराजांना जेव्हा आपल्या अन्नात विष घातले आहे असे कळले तेव्हा त्यांनी विषयुक्त मांसाचा एक तुकडा एक कुत्र्यास घातला व दुसरा एक सेवकास दिला. काही वेळातच दोघांनाही प्राण सोडले. इतके जहाल विष जर संभाजीराजांच्या शरीरात गेले असते तर त्यांचाही शेवट तसाच झाला असता. असा महाभीषण कट करणाऱ्यांना छत्रपती संभाजीराजांनी कसे वागवावे असे मल्हार रामरावाला वाटते.
त्यांचा खापर पंजोबा बाळाजी आवजी हाही या कटात होता. म्हणूनच त्याला छत्रपती संभाजीराजांनी हत्तीच्या पायाखाली तुडवले. पण ही घटना मल्हार रामराव सांगत नाहीत. संभाजीराजांनी क्रूरपणे छत्रपती शिवरायांच्या सहकाऱ्यांची कत्तल केली असे रंगवतो. या घटनेवरून संभाजीराजांचा बेबंदशाहीचा कारभार होता असे इतिहासकारांनी म्हटले आहे. मल्हार रामराव चिटणीसाला या घटनेची माहिती नव्हती असे दिसते. तो माहिती आपल्या घराण्यातील कागदपत्रांमध्ये असूनही ती वाचण्याची तसदी त्याने घेतली नाही. पन्हाळगडावर छत्रपती संभाजी महाराज कैदेत होते असे चिटणीस लिहितो. पण चिटणीस घराण्यातील कागदांवरून पन्हाळा किल्ला राहण्यास व खर्च नेमून देऊन त्या ऐवजापुरता तालुका दिला होता, हा स्पष्ट उल्लेख या पत्रात आढळतो व त्यातून हे स्पष्ट होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना राहण्याकरिता सुभेदारीचा प्रदेश म्हणून पन्हाळगड नेमून दिला होता. अशा कितीतरी गोष्टी तपासून पाहण्याची काळजी न घेता मल्हार रामराव चिटणीसाने संभाजी महाराजांविषयी पूर्वग्रहदूषित लिखाण करून ठेवले होते.